महाराष्ट्रातील जनता इलेक्शनची वाट पाहत होती. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार निवडणुकीला का घाबरते, निवडणूक घ्यायला का घाबरते हे समजत नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपंचायतच्या निवडणुका नाही, आता परत विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पुढे ढकलण्याचं हे काम चालू आहे.
ज्या परिस्थितीत दिवस काढलेले आहेत, अत्यंत वाईट दिवस काढले आम्ही, तेव्हा आम्हाला एकमेकांचा आधार होता. एक वर्षापेक्षा जास्त काळ त्यांनी काढला, 100 दिवसापेक्षा जास्त काळ मी काढला तुरुंगामध्ये कारण नसताना.
आणि कोणामुळे काढला ते आम्हा दोघांना चांगलं माहित आहे.
आणि ते नागपूरमुळेच काढला.
त्याही आठवणी निघाल्या का?
नक्कीच.
राऊत साहेब, मध्यंतरीच्या काळात ज्या पद्धतीचं एक वातावरण झालं होतं, आरोप होत होते, सरांकडूनही झाले आणि पुढच्या पक्षाकडून पण झाले, तुम्हाला काय वाटतं हे प्रकरण पुन्हा निघण्यामागे काय कारण?
अनिल बाबू सांगतील ना, मी बोलतो. अनिल बाबू.
असं आहे, आज राऊत साहेब, संजयजी जे नागपूरला आले होते, आमची आज घरी बैठक झाली, चर्चा झाली. एक महत्वाची गोष्ट आहे की सर्वांची इच्छा होती की या निवडणुका ज्या लागल्या आहेत फक्त दोनच राज्याच्या लागल्या आहेत, हरियाणा आणि J&K. सर्वांना असं वाटत होतं की चारही राज्याच्या म्हणजे maharashtra सहित सर्व निवडणुका एकत्र इलेक्शन कमिशन जाहीर करेल आणि महाराष्ट्रातील जनता इलेक्शनची वाट पाहत होती. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार निवडणुकीला का घाबरते, निवडणूक घ्यायला का घाबरते हे समजत नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपंचायतच्या निवडणुका नाही, आता परत विधानसभेच्या निवडणुका सुद्धा पुढे ढकलण्याचं हे काम चालू आहे. आणि जेव्हा केव्हा आता नोव्हेंबर नंतर निवडणूक होईल असा अंदाज दिसतो. त्याच्यासाठी शिवसेनेने नागपूर ग्रामीणमध्ये कोणत्या जागा मागायच्या, नागपूर शहरामध्ये कोणत्या जागा मागायच्या, राष्ट्रवादीने शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये कोणत्या जागा मागायच्या याची थोडी आम्ही चर्चा केली. आणि आता काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांच्याशी बसून कशा पद्धतीनं जागेचं वाटप करायचं याचा निर्णय घेऊ.